आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम.
बॉम्बे बोरिंग बघा.
अरे बोले क्या रहा.
शुभ दुपार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि मी आलेलो आहे तीन नंबरला, माझ्या रिक्षाचं काम आहे, गॅरेजला लेथवर घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता बॉम्बे बोरिंग वर्क्स, तिथे मी माझ्या रिक्षाचं पार्ट घेऊन आलेलो आहे. हाय गाईज, तर हे रिक्षाचं काम मी करायला दिलेलं. हे बघा, कसं नवीन पार्ट वाटतं, एवढं फिनिशिंग एकदम जबरदस्त. आणि हा ब्लॉक बघा, बोर मारायला घेतलेला आहे आणि काम बघा त्यांचं एकदम परफेक्ट. आणि मशीनी बघा तुम्ही कसं बोर मारतात बघा. आणि साफसफाई पण बघा किती व्यवस्थित ठेवलेली आहे. तर गाईज आपण काय काय होतं इथे काम आणि ॲड्रेस पण विचारूया आपल्या भावाला.
अरे बोले क्या रहा.
दादा सांग, ॲड्रेस सांग
उल्हासनगर तीन, स्मशानभूमी, जयराम वॉटरच्या सप्लाय स समोर बॉम्बे बोरिंग करून आपल्या इथे सगळे काम होतात. सगळं काम बॉम्बे बोरिंगमध्ये सगळं होतात.
आणि काय काय काम होतं तुमच्याकडे.
मॅकविल, टी आउट, बॉ बोरिंग, सगळं टी कँग, इंजनचं काम सगळं होतं, बुशिंग वगैरे सगळं आपल्या इथं. या, विजिट करा, बघा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम.
जय भीम, जय भीम. तर चला गाईज, आता माहिती घेतलेली आणि तुम्ही पण व्हिजिट करा तुमच्या रिक्षाचं काय काम असेल तर.
तर चला गाईज, मी आता माझं काम झालेलं आहे इथून, मी निघतोय आता माझे पार्ट घेऊन. तर चला गाईज, मी आता निघालेलो आहे इथून सामान घेऊन. माझं बोरिंग वगैरे मारून झालेलं आहे. आता मी चाललोय पार्ट घ्यायचे मला अजून, कारण रिक्षाचं अजून थोडंफार काम बाकी आहे. गाईज, मी लेथवरून आता आलेलो आहे माझं लेथचं काम करून, आणि मी आलेलो आहे माझ्या गॅरेजचं सामान घेणार आहे आता. माझ्या रिक्षाला काय लागतं ते. हे बघा, Sai Shraddha auto store parts आणि गॅरेज, बंटीची दुकान. हे फेमस दुकान आहे बंटीचं आणि या दुकानामध्ये आपल्याला डिस्काउंट पण भेटेल. हाय बंटी, इथे डिस्काउंटमध्ये आपल्याला मटेरियल भेटेल. तर तुम्ही सुद्धा व्हिजिट करा या दुकानाला, फेमस दुकान आहे. मला कैलास कॉलनीच्या भवानी मित्र आहे माझा गॅरेजवाला, त्याने मला इथे पाठवलेलं आहे बंटीचे दुकान म्हणून. तर तिथे मी पार्ट घ्यायला आलेलो आहे. तर तुम्ही सुद्धा या, रिक्षावाले मित्र कोण असाल माझे, सबस्क्रायबर असाल तर व्हिजिट करा तुम्ही इथे सुद्धा.